बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
अर्ज माझ्यासमोर स्वीकारत नाही, हाकलून देतात पोलीस. म्हणजे हे प्रायव्हेट लिमिटेड कुठल्या तरी अक्काचा फोन येतो आणि त्यावेळेस त्याचा खोटा गुन्हा जरी असला तरी ते तर तिथं त्यांची तक्रार हालचाल रजिस्टर नाही यांच्याकडं, नाही कुठलं कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पदाधिकाऱ्यांचं फोन नाही, नंबर नाही किंवा काय नाही.
या ठिकाणी कंपनी झाली नोंद होतो, तशी हाल नाही.
अ, तुम्ही सोशल मीडियावरती काही पोलीस स्टेशनच्या संदर्भामध्ये अ, आक्षेप नोंदवलेला आहे, तो नक्की प्रकार काय आहे?
काय आहे की आपण पोलीस स्टेशनला एखादा अर्ज द्यायला जातो साधा, तो अर्ज पोलीस स्वीकारून पोच देणे हे त्यांचं फॅसिलिटी पहिलं प्रामाणिकपणे काम आहे आणि ते काम करत नाही. काल एका शेतकऱ्याचं काय झालं की त्याला रस्ता करत असताना झेडपी जिल्हा परिषद मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्ता होतोय, तो रस्ता सर्वे नंबरनं होत नाही असं त्याचं मत होतं आणि त्याच्यासाठी त्याने दावा दाखल कोर्टात केलेला आहे ऑलरेडी. मग त्याने एक तो अर्ज लिहिला की ते कॉन्ट्रॅक्टदाराला माझे भूसंपादन कोणते केलेलं नाही, काय नाही आहे आणि हे भूसंपादन झालेलं नाही, मला कुठली पूर्व नोटीस नाही, माझ्यामधून रस्ता करतात. त्याने कॉन्ट्रॅक्टदार विचारलं, कॉन्ट्रॅक्टदाराने त्याला जीवे मारण्याची धमकी दिली, वाहनं अंगावर घालण्याचा प्रयत्न केला आणि रस्ता करायला चालू केला. त्यानंतर त्याने एक अर्ज लिहिला आणि तो शेतकरी पोलीस स्टेशनला अर्ज देण्यासाठी गेला, तर त्याचा तो अर्ज स्वीकारला नाही ठाणे अंमलदारानं. त्यानंतर त्याचा मला फोन आला की वकील साहेब हा अर्ज स्वीकारत नाहीत माझा, तर काय करायचं? तर अर्ज स्वीकारत नाही. त्यानंतर म्हटलं की चल मी आलो. मी इथं आल्यानंतर त्यांनी मी वकीलच्या वर्दी वर्दीवरच होतो आणि कोर्ट वगैरे माझ्या अंगात होता आणि मी साहेबांना म्हटलं की हा अर्ज घ्या, तर ते म्हणले डी ऑफिसरना भेटा. मग मी डी ऑफिसरना भेटण्यासाठी गेलो तर डी ऑफिसर बंदोबस्तासाठी शेटफळला शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी बंदोबस्त करण्यासाठी गेलेले होते. मग डी ऑफिसरला फोन लावा, मी डी ऑफिसरला फोन लावला तर त्यांचा काय फोन लागेना, कोर्ट क्षेत्राबाहेर म्हणायला लागले. तर मी परत ठाणे आमदारकडे गेलो की म्हटलं की साहेब त्यांचा काय फोन लागत तर तुम्ही फोन करा, अर्ज स्वीकारून पोच द्या. तर ते म्हटले तसं नाही. मग अर्ज ते वकील आणि एक सामाजिक कार्यकर्ता, मी एक शेतकरी संघटनेचा पदाधिकारी म्हणून या आटपाडी तालुक्यात एक दहा वर्षाला काम करतो, दोन्ही तालुक्यात खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून. ह्या दहा वर्षात मी काम करत असताना सर्व अधिकाऱ्यांच्या बघण्याच्या ओळखी आल्या आणि ह्यातून ह्या माझा वकील असून सुद्धा आणि एक पदाधिकारी असून अर्ज स्वीकारत नाही तो, मग सर्वसामान्याला न्याय काय देणार? एखादा अडाणी माणूस जरी शेटफळ गावात नसू दे किंवा इकडल्या आपल्या कुठल्या आवळाई गाव आमचा असू दे, विठ्ठलवाड्यातून आला तर ह्यांचा अर्ज माझ्यासमोर स्वीकारत नाही, हाकलून देतात पोलीस. म्हणजे हे एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाली आहे. ह्या ठिकाणी कुठल्या तरी अक्काचा फोन येतो आणि त्यावेळेस त्याचा खोटा गुन्हा जरी असला तरी ते नोंद होतो आणि त्याची चौकशी लागते, त्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेपासून पोलीस पदाधिकारी त्या खोट्या गुन्ह्याला तपास करण्यासाठी मागं लागतात. ह्यासाठी ह्या रोष केलेल्या फेसबुकमधून आपला माझा ही हेतू होता, लोकांचा अन्याय करत आहेत.
नाही, आता जे लेखी तक्रार अर्ज वगैरे जर नाही स्वीकारला तर एक प्रत्येक ऑफिसमध्ये एक प्रोसिजर असते की त्या ठिकाणी एक तक्रार बुक, तक्रार पेटी, तर ती
पण तस ते प्रत्येक ऑफिसला असतेच, तक्रार पेटी नाही त्यांची, तर तिथं त्यांची तक्रार बुक नाही.
तक्रार पेटी असल्यानंतर त्या तक्रार पेटीखाली एक होई आणि पेन असतो, त्या होईला लिहायचं असतं की तक्रार पेटीत मी ह्या तक्रार पेटीत आज रोजी अर्ज टाकलेला आहे आणि ह्या करण्याचा अर्ज आहे, तिथं सही करायची असते, त्याचा मोबाईल नंबर वगैरे सगळं लिहायचं असते त्याने आणि तो अर्ज त्या ठिकाणी त्या पेटीत टाकून जायचं असते. आणि तर त्या पे तक्रार पेटी नाही, तक्रार नाही. परत त्यांना त्या हालचाल रजिस्टर विचारलं म्हणजे तिथले जे अधिकारी आहेत ते कुठल्या ड्युटीसाठी आणि किती वाजता बाहेर निघालेत. समजा एखाद्या अधिकाऱ्याने नाईट केली असेल आणि तो विश्रांतीसाठी ड्युटी संपली म्हणून तो सकाळी चालला असेल, त्यानं तिथं लिहायचं आहे या हालचाल रेस्टला की माझी ड्युटी संपली या टायमिंगला मी तिथून चाललो. तसे हालचाल रेस्ट नाही यांच्याकडं, नाही कुठलं कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पदाधिकाऱ्यांचं फोन नाही, नंबर नाही किंवा काय नाही. जर या महाराष्ट्र पोलिसांनी लोकांनी जरी काम नाही केलं तर तिथे एक बोर्ड असतं की पहिली फर्स्ट स्टेज असते जिल्ह्याच्या एस पीकडे, जिल्हा एस पीनं काम नाही केलं तरी प्राधिकरण असते पोलिसांचं, प्राधिकरणावर तक्रार करा. असा कुठलाही या पोलीस स्टेशनला बोर्ड नाही आहे, असं कुठलंही काही नाही आहे. त्यामुळे तिथे गेल्यावर ना पेयच्या पाण्याची लोकांना व्यवस्था आहे, ना ठिकाणी हिरकणी कक्ष आहे पोलीस स्टेशनला. अशा बऱ्याच ह्या गोष्टी या ठिकाणी होत आहेत आणि या गोष्टीला दडपण येत आहे असं माझं तरी मत आहे या ठिकाणी.